भारताच्या सांस्कृतिक, साहित्यिक आणि सामाजिक इतिहासात काही व्यक्तिमत्व अशी आहेत की त्यांनी आपल्या कार्याने संपूर्ण युगाला दिशा दिली. त्यात अग्रगण्य नाव म्हणजेच रविंद्रनाथ टागोर. कवी, लेखक, संगीतकार, शिक्षक, समाजसुधारक आणि चित्रकार अशा अनेक रूपात त्यांनी भारताचं नाव जगभरात उज्ज्वल केलं. चला तर मग त्यांच्या आयुष्याचा हा प्रेरणादायी प्रवास जवळून पाहूया. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या खास अशा भागात ज्याचं नाव आहे pustakalay presents साहित्य कार्ट. आजच्या भागात आपण कोणाबद्दल जाणून घेणार आहोत हे तर तुम्हाला समजलं असेलच. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. पण जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच भाग सगळ्यात आधी पाहायला मिळतील. हा भाग आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. तसंच आजच्या भागाच्या शेवटी एक प्रश्न देखील आम्ही विचारणार आहोत, तर त्या प्रश्नाचं उत्तर देखील नक्की द्या. रविंद्रनाथ टागोर यांचा जन्म 7 मे 1861 रोजी कलकत्ता म्हणजेच आजचा कोलकाता येथे झाला. त्यांचं घराणं श्रीमंत आणि बुद्धिजीवी होतं. त्यांच्या वडिलांचं नाव देवेंद्रनाथ टागोर, जे एक प्रसिद्ध तत्वज्ञ होते. आईचं नाव शारदा देवी. टागोर लहानपणापासूनच खूप संवेदनशील आणि कल्पक होते. शालेय शिक्षण त्यांना फारसं रुचलं नाही, त्यामुळे त्यांनी पारंपरिक शाळेपेक्षा घरीच शिक्षण घेतलं. निसर्ग, संगीत, कविता हे त्यांचे बालमित्रच होते. पुढे ते इंग्लंडमध्ये शिक्षणासाठी गेले, परंतु तेथेही त्यांचं मन रमलं नाही आणि ते परत भारतात आले. टागोरांनी अतिशय लहान वयातच कविता लिहायला सुरुवात केली. त्यांच्या लेखनशैलीत सौंदर्य, आत्म्याची शांतता आणि मानवी भावभावनांचा सुंदर संगम आढळतो. त्यांनी गीतांजली या काव्यसंग्रहासाठी 1913 साली नोबेल पुरस्कार मिळवला. हा एक ऐतिहासिक क्षण ठरला, कारण ते नोबेल पुरस्कार मिळवणारे आशिया खंडातील पहिले व्यक्ती ठरले. त्यांच्या प्रमुख साहित्यकृतींमध्ये गोरा, घरे-बायरे, चोखेर बाली, काबुलीवाला, गीतांजली यांचा समावेश होतो. त्यांच्या कविता आणि गद्य लेखनामध्ये निसर्गप्रेम, देशभक्ती, मानवी नातेसंबंध आणि अध्यात्म यांचे सुंदर दर्शन होते. टागोर हे केवळ कवीच नव्हते, तर ते एक उत्कृष्ट संगीतकार आणि चित्रकारही होते. त्यांनी जवळपास 2300हून अधिक गीते रचली होती, जी Rabindrasangeet या नावाने आजही ओळखली जातात. त्यांच्या गाण्यांमध्ये Bengali लोकसंगीत आणि पाश्चिमात्य शैलीचं सुंदर मिश्रण आहे. त्यांनी भारताचं राष्ट्रगीत जनगणमन हे लिहिलंय आणि त्याचप्रमाणे बांगलादेशचं राष्ट्रगीत आमार सोनार बांगला हे देखील त्यांच्या लेखणीतूनच उतरलंय. त्यांच्या चित्रकलेत अमूर्तता आणि कल्पकता दिसते, जिचा प्रभाव आधुनिक भारतीय चित्रशैलीवरही पडलेला आहे.
टागोरांनी शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांनी 1901मध्ये शांतिनिकेतन या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. पुढे ही संस्था आज विश्वभारती विद्यापीठ म्हणून ओळखली जाते. येथे विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सानिध्यात सृजनशीलतेला चालना देणाऱ्या पद्धतीने शिकवलं जातं. टागोरांनी ब्रिटिश सरकारचा नाईट हा किताब परत केला होता, कारण त्यांना 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा तीव्र संताप आला होता. त्यांच्या लेखणीतून आणि कृतीतून कायमच मानवता, स्वातंत्र्य आणि आत्म्याचं बळ दिसून येतं. टागोरांचं वैयक्तिक जीवन तसं दुःखमय होतं. त्यांच्या पत्नीचे, मुलाचे आणि मुलीचे अपघाताने निधन झाले. या घटनांनी त्यांना दुःखी केलं, पण त्यांनी त्यातूनही सृजनाची शक्ती शोधली. त्यांच्या कवितांमध्ये या दुःखाचं प्रतिबिंब दिसतं, पण ते कुठेही निराशावादी झाले नाही. उलट त्या ओळींमध्ये आशा आणि शांततेचा संदेश जाणवतो. टागोर यांचं आयुष्य म्हणजे एक प्रकाशमय दीप होता, जो शेवटपर्यंत पेटलेला राहिला आणि अखेर 7 ऑगस्ट 1941 रोजी कोलकातामध्ये त्यांनी या जगाचा निरोप घेतला. पण त्यांचं कार्य, विचार आणि साहित्य आजही आपल्या मनामध्ये जिवंत आहे. rabindranath tagore म्हणजे केवळ एक साहित्यिक नव्हे, तर एक युग होतं. त्यांनी आपल्या लेखणीने, संगीताने, विचारांनी आणि शिक्षण दृष्टीने भारतीय समाजाला नवी दिशा दिली. आजच्या पिढीसाठीही ते एक प्रेरणास्त्रोत आहे. त्यांच्या कार्यामुळे भारताच्या संस्कृतीला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? आता वेळ झाली आजच्या प्रश्नाची. तर आपला आजचा प्रश्न आहे की rabindranath tagore यांनी शिक्षण पद्धतीत आणलेल्या बदलांमुळे आजच्या काळात शिक्षण क्षेत्रात काय प्रेरणा घेता येऊ शकते? या प्रश्नाचं उत्तर पटकन कमेंट करून सांगा आणि हो, आजच्या भागाला लाईक, शेअर नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात एका नव्या प्रवासाला. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.